कासार शिरसी येथील सनम वडापाव सेंटर खूपच फेमस वडापाव आहे आणि या ठिकाणी सर्वच लोक येऊन खूपच चवीने इथलील वडापाव त्याचा आस्वाद घेत असतात. तर चला आपण पाहूया. किती दिवसापासून आहे व्यवसाय आपला?
8-9 वर्ष.
स्टार्ट.
माझे नाव इसामुद्दीन शेख आहे. कासार शिरसीमध्ये आपला वडापाव आहे.
हां, नाव काय?
सनम वडापाव सेंटर.
कुठं आहे सर?
निलंगा रोड.
बर, किती दिवसापासून आहे व्यवसाय आपला?
6 वर्ष झाले.
बर बर बर. कसं आहे चव वगैरे, गिरायकाचे काय पसंत?
नंबर एक आहे. एकदा आयुष्य भेट द्या आपल्याला सनम वडापाव सेंटर.
एक नंबर वडापाव आहे, सनम वडापाव सेंटर.
आपल्या वडापावला आयुष्य भेट द्या.
तुम्ही खाल्ला का सर वडापाव?
एक नंबर आहे, स्वादिष्ट आहे.
गरम मिळते का?
हा, गरम आहे.
गरम.
ओके.
मी पण खाल्लो, मी पण खाल्लो.
तर व्हिडिओ बनण्याचा उद्देश एवढा होता की आपले जे छोटे छोटे व्यावसायिक आहेत त्यांना कुठं तर प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे, मार्केट मिळालं पाहिजे. ह्या हिशोबानं हा व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करत आहोत.
चालतंय.
तर कासार शिरशीमधील सनम वडापाव आहे आणि मी इथं वडापाव खाल्ला आणि खूप चांगला लागला, ग्राहकाची पसंत आहे. तर सर्वांनी एकदा अवश्य भेट द्यावी.